नमस्कार, माझा महाराष्ट्र लाईव्हच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. स्थानिक गुन्हे शाखेची कार्यवाही. लक्ष्मीनगर भागात 8 लाख रुपयांचा 41 किलो गांजा जप्त. नांदेड जिल्ह्यात गांजा विक्री करण्याचे प्रमाण वाढल्याने या प्रकारचे गुन्हे करणारे गुन्हेगार यांचा शोध घेऊन कार्यवाही करणे पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षक यांना आदेश दिले होते. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उदय खंडेराय यांनी त्यांच्या शाखेतील पोलीस उपनिरीक्षक आनंद बिच्चेवार यांची टीम तयार करून नांदेड शहरात गांजा विक्री करणारे व्यक्तीविरुद्ध कायदेशीर कार्यवाही करण्याचे आदेश दिले होते. आनंद बिच्चेवार, पोलीस उपनिरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा यांच्या टीम नांदेड शहरात गोपनीय माहितीगार यांच्याकडून माहिती घेऊन दिनांक 8/6/2024 रोजी राजपत्रित अधिकारी MW Digalwar, नायब तहसीलदार नांदेड, उदय खंडेराय, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा नांदेड व गणेश चव्हाण, पोलीस स्टेशन विमानतळसह मेहबूब नगर जवळ लक्ष्मीनगर बायपास रोड नांदेड या भागात एका घरात विक्रीसाठी गांजा ठेवल्याच्या मिळालेल्या माहितीप्रमाणे सदर ठिकाणी छापा मारून इसम नामे अहमद खान पी अनवर खान, वय वर्ष 28, व्यवसाय बेकार, राहणार रहीमनगर, देगलूर नाका, नांदेड व 2 शेख अख्तरी बेगम भ्र शेख मिया, वय वर्ष 55, व्यवसाय घरकाम, राहणार मेहबूब नगर जवळ लक्ष्मीनगर बायपास रोड नांदेड, तालुका जिल्हा नांदेड यांना पकडून त्यांच्या घरातून 41 किलो 350 ग्रॅम गांजा किंमत 8,27,000 रुपयांचा जप्त करण्यात आला. सदरचा गांजा हा आरोपीची आई व नणंद नामे जोहराबी उर्फ बब्बा खाला भ्र अनवर खाला पठाण, राहणार टायर बोर्ड नांदेड हिने सदरचा गांजा विक्री करण्यासाठी वरील ठिकाणी ठेवल्याचे प्रथम चौकशीत निष्पन्न आहे. 2 आरोपीस पोलीस स्टेशन विमानतळ येथे हजर केले असून पोलीस उपनिरीक्षक आनंद बिच्चेवार यांच्या फिर्यादीवरून वरील 3 आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन विमानतळ येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कार्यवाही श्रीकृष्ण कोकाटे, पोलीस अधीक्षक नांदेड, अविनाश कुमार, अप्पर पोलीस अधीक्षक नांदेड, खंडेराव धरणे, अप्पर पोलीस अधीक्षक भोकर यांच्या मार्गदर्शनाखाली उदय खंडेराय, पोलीस उपनिरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा, पोलीस उपनिरीक्षक आनंद बिच्चेवार, पोलीस अंमलदार गंगाधर कदम, संजीव जिंकलवाड, विठ्ठल शेळके, मोतीराम पवार, महेश बडगू, राजबंशी, ज्वालासिंग बावरे, मारुती मोरे, गजानन बयनवाड, महिल अंमलदार सौ पंचफुला फुलारे, सौ हेमलता भोयर, चालक अंमलदार शंकर केंद्रे, अर्जुन शिंदे यांनी पार पाडले असून सदर पथकाचे पोलीस अधीक्षक यांनी कौतुक केले आहे. ताज्या बातम्या पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.